न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर नगर परिषदेचा सतर्कतेचा इशारा. नवापूर रंगावली धरण पूर्णपणे भरलेले असून सध्या धरणाच्या सांडव्यातून पाण्याचा प्रवाह सुरू झाला आहे. त्यामुळे रंगावली नदीमध्ये अचानक पाण्याची पातळी वाढण्याची दाट शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर रंगावली नदी काठावरील नागरिकांनी पुढील गोष्टींचे पालन करावे. नदीच्या काठाजवळ जाणे टाळावे. जनावर व लहान मुले नदीकाठी नेऊ नयेत. कोणतीही धोकादायक हालचाल किंवा पोहण्याचे प्रयत्न करू नये. प्रशासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे. आपत्कालीन स्थितीत नगर परिषद किंवा अग्निशमन विभागाशी तात्काळ संपर्क साधावा. नवापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांनी म्हटले आहे. आपत्कालीन संपर्क क्रमांक 9511761721, 9518727090, 7666764157, 9699346664. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.